कंत्राटी रोजंदारी कर्मचारी लावता येत नाही. कंत्राटी रोजंदारी कर्मचारी कशासाठी लावता येतात? तुमचं हॉस्पिटल आहे, एखादं सरकारी हॉस्पिटल आहे, तिथं गवत वाढलेलं आहे पावसाळ्यामध्ये आणि गवत काढण्यासाठी तर काही परमनंट कामगार नाही लावता येणार, मग ते गवत काढून घेण्यासाठी कंत्राटी कर्मचारी दहा दिवसासाठी, पंधरा दिवसासाठी, महिन्यासाठी लावता येते. बिल्डिंगची दुरुस्ती करायची आहे, रंग द्यायचा आहे, त्याच्यासाठी परमनंट नाही लावता येणार. परंतु आता सरकारने जी भूमिका घेतलेली की सर्व क्षेत्रामध्ये कंत्राटी रोजंदारी पद्धत आहे.
हॅलो. हां, बोला ना.
आता रोजंदारी पण बंद केली त्यांनी, आता फक्त कंत्राटी पद्धत ठेवलेली आहे.
हां.
कारण रोजंदारी कर्मचाऱ्यांचे पुरावे घेऊन आपण कोर्टामध्ये गेलो आणि हजारो रोजंदारी कर्मचाऱ्यांना आपण कायम केलं.
कुठं?
तुमच्या आश्रमशाळामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी होते, त्यावेळेला कॉम्रेड नाना मालुसरे होते, लाल बावट्याचं काम करायचे, आदिवासींमध्ये काम करायचे आणि आश्रमशाळा नुकत्याच सुरू झालेल्या होत्या.
बरं बरं, मी पाच मिनटात कॉल करतो तुम्हाला. हो. तुम्ही कुठे आता? तुम्ही कुठे म्हटलं आता?
आणि हे चतुर्थ श्रेणी कर्मचारी, स्वयंपाकी कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांना मला आठवतं की आदिवासी विकास आयुक्ताकडे गेलो होतो तर मागणी काय केली होती त्यांच्यासाठी, ओळखपत्र द्या.
बरोबर. पुसतो.
कारण तो पहिला पुरावा होणार होता की आम्ही सरकारकडे काम करतोय.
बरं, अंकुश कातरेला कातवारीला ना कातवारीला.
ओळखपत्र घेतलं, ओळखपत्र घेतल्यानंतर त्यांची संघटना केली, त्याच्यानंतर त्यांना स्थायी करण्याचं आंदोलन केलं, त्याच्यातनं महाराष्ट्रातले चतुर्थ श्रेणी कर्मचारी आश्रमशाळेतले कायम झाले. आता त्याच ठिकाणी काय झालेलं आहे, सगळे चतुर्थ श्रेणीची पदं रद्द. आणि जर तुम्हाला मनुष्यबळाची गरज असेल तर तुम्ही आउटसोर्सिंगच्या माध्यमातून ही सगळी पदं भरा, अशा पद्धतीची भूमिका केली. तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख, वेदना, वंचितता आता आहे ते काही परमेश्वराने तुमच्या नशिबात लिहिलेली नाहीये. तुमचं नशीब फुटलं म्हणून हे घडलेलं नाहीये. हे फक्त आपण ज्यांना निवडून दिलं त्या नालायकांनी फक्त कर्मचाऱ्यांच्या विरोधातले कायदे केले म्हणून हे सगळं घडत आहे. खरं म्हणजे त्यांच्या बापाचं काहीच जात नव्हतं, त्यांनी कायदे केले त्यांचं. त्यांना घरातनं पैसा द्यायचा नव्हता, पगार द्यायचा नव्हता. परंतु त्यांनी एक भाषा सुरू केली एकोणीसशे नव्वदच्या सुमाराला की आपल्याला विकास करायचा आहे, विकासासाठी पैसा पाहिजे आणि पैसा आणायचा कुठून? सरकारी कर्मचाऱ्यावर एवढा जर खर्च केला तर विकास कुठून करायचा? आणि मग विकासासाठी पैसा असेल तर सरकारी कर्मचाऱ्यांवरचा खर्च कमी केला पाहिजे आणि तो खर्च कमी करायचा असेल तर आता नियमित नोकर भरती करायची नाही, अशा पद्धतीची भूमिका एकोणीसशे नव्वद पासून आली. आणि त्याच्यानंतर ज्या वेगानं कंत्राटीकरण आणि रोजंदारी पद्धत वाढलेली आहे ती कल्पनेच्या बाहेर आहे. आज खाजगी क्षेत्रामध्ये सत्तर टक्के कामगार हे कंत्राटी कामगार आहेत. नाशिकच्या एम I D C मध्ये दोन वर्षापूर्वी नऊ ऑगस्टला आदिवासी दिनाच्या दिवशी मी दत्तनगरमध्ये सातपूर परिसरामध्ये एक मोठा मेळावा झाला होता. दहा एक हजार लोक होते, दहा एक हजार आदिवासी तरुण तरुणी होत्या. मी त्या दहा हजार लोकांना विचारलं होतं की तुमच्यापैकी कायम कोण आहे? एकाने सुद्धा हात वर केलेला नव्हता. तुम्ही कल्पना करू शकता की सत्तर टक्के कामगार उद्योगामधला साडेपाच हजार उद्योग आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये, त्याच्यातला एक सुद्धा कामगार कायम केलेला नाही अलीकडच्या काळामध्ये. तुम्ही नगरपालिकामध्ये जा, तुम्ही महानगरपालिकेमध्ये जा, तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये जा, दवाखान्यामध्ये जा. आज माझ्याकडे तक्रार आलेली आहे की सबंध महाराष्ट्रामध्ये पी एस सी मध्ये साफसफाई करणारे रोजंदारी कर्मचारी आहेत, त्यांना सहा महिन्याचा पगार मिळालेला नाही. त्यांना पगार आहे तीनशे साडेतीनशे रुपये आणि तो त्यांना पगार मिळालेला नाही. आणि दुसऱ्या बाजूला मात्र हे सगळे I S अधिकारी, हे I P S अधिकारी, हे मंत्रालयामध्ये बसणारे मोठमोठे पुढारी, मंत्रालयामध्ये बसलेले जे अधिकारी आहेत, ह्या अधिकाऱ्यांचे पगार दीड लाख, दोन लाख, अडीच लाख रुपयापर्यंत महिन्याचा पगार आहे. म्हणजे एका बाजूला तीन हजार, चार हजार, पाच हजार, सात हजार, आठ हजार रुपयावर काम करणारे कर्मचारी आहेत आणि दुसऱ्या बाजूला दोन, अडीच, तीन लाख रुपये महिन्याला पगार घेणारे आणि त्याच्याबरोबर प्रचंड भ्रष्टाचार करणारे अधिकारी पण आपण इथं पाहिले. आणि हे मंत्रालयात बसलेले हे जे अधिकारी आहेत, जे दोन अडीच लाख रुपये महिन्याला पगार घेतात, ते मंत्र्यांना सांगतात की जर आपण यांना परमनंट केलं तर आपल्याला खर्च परवडणार नाही, एवढा खर्च आपण करू शकणार नाही.
राठोडला दे सांगून उद्या खेळ देतील.
विष्णू सावरा म्हणून आदिवासी विकास मंत्री होते आणि अहेरी प्रकल्पातल्या रोजंदारी कर्मचाऱ्यांना बावीस रुपये प्रतिदिन वेतन मिळत होतं, चतुर्थ श्रेणी. ते मी तक्रार, अनेक तक्रारीसह कामगार उपायुक्ताकडे तक्रार केली किमान वेतन देण्यासाठी, आणि तो प्रश्न मंत्र्याबरोबरच्या बैठकीमध्ये मी उपस्थित केला की म्हटलं साहेब, आदिवासी विकासमध्ये काम करणाऱ्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याला तुम्ही बावीस रुपये रोज देताय.
हॅलो. हा, ते उद्या देतील म्हटलं.
त्यावेळेला तिथं बसलेला सेक्रेटरी असं सांगत होता की किमान वेतन दिल्यानंतर आपल्याला एवढा मोठा बोजा पडणार आहे.
हा, बरं, तुम्हाला औरंगपुरात जाता येईल का? पाणी चालू आहे का?
मी तिथं मंत्र्यांना म्हटलं की याचा पगार सांगा मला किती येतं, त्या सेक्रेटरीचा पगार किती आहे.
काय नाही मग. फर्स्ट चालू आहे ना. त्यात पुस्तक द्यायचा होता.
त्याच्यानंतर एक तासभर त्यांनी थोबाड उघडलं नाही त्या सेक्रेटरी.
पुस्तक द्यायचा होता.
तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की जे प्रचंड पैसे कमवतात आहे, जे भरपूर पगार घेतात आहे, ते ह्या देशाची काळजी घेतात आहे की सरकारी कर्मचारी नको, त्यांना कायम करायला नको, त्यांच्यावर खर्च करायला नको, त्यांना किमान वेतन नको, त्यांना महागाई भत्ता नको, त्यांना प्रॉव्हिडंट फंड नको, त्यांना पेन्शन नको, काही नको.
मग ते उ उद्या द्याजा, उद्या मग करीन फोन. हा, मग हा मग उद्या उद्या फोन करीन ना. हा. राठोड सांग, पाणी चालून घेणार आहे. हा.
त्यांनी फक्त काम केलं पाहिजे आणि जगण्या इतकं फक्त त्यांना दिलं पाहिजे, मेले नाही पाहिजे तेवढं, कारण मेले तर काम कोण करेल यांच्याकडे. अशा पद्धतीची व्यवस्था आज आहे.
तुम्ही मागच्या दोन वर्षी तुम्ही पाहिलेलं आहे, ह्या निवडणुकीच्या अगोदर, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर, लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर काय घडलं होतं की नऊ एजन्सी महाराष्ट्र सरकारने नोटिफाय केल्या आणि ह्या जे काही भरती होईल ते फक्त नऊ एजन्सी मार्फत म्हणजे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये भरती होईल असं जाहीर केलं. खूप आंदोलन झालं, रद्द केलं. परत देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलं की मी आता त्या नऊ एजन्सी रद्द केलेल्या आहे, परंतु नंतर परिपत्रक डिपार्टमेंट वाईज काढले की तुम्हाला जर मनुष्यबळ लागत असेल तर तुम्ही तुमच्या खात्यामार्फत रोजंदारी पद्धतीवर, कंत्राटी पद्धतीवर काम करू शकता. प्रत्येक खात्याला ह्याच फडणवीस साहेबांनी परिपत्रक काढलेलं आहे. माझा सांगण्याचा मुद्दा काय माहिती आहे का की मी कायम कधी होऊ शकतो? इस्टॅब्लिश कायदा काय, दोनशे चाळीस दिवस काम केलं की तो कायम व्हायला पाहिजे. आज तुम्ही जेवढे लोक आहात ना, दोन लाख एकतीस हजार लोक, दोन लाख एकतीस हजार कर्मचारी महाराष्ट्र सरकारच्या विविध खात्यामध्ये रोजंदारी कंत्राटी पद्धतीनं काम करतात. एक त्या राष्ट्रीय आरोग्य मिशन मध्ये पस्तीस हजार कर्मचारी, ज्याच्यामध्ये डॉक्टर आहे, नर्सेस आहे, अँब्युलन्स ड्रायव्हर आहे, वॉर्ड बॉय आहे, फार्मासिस्ट आहे, पॅथॉलॉजिस्ट आहे, हे पस्तीस हजार लोक काम करतात. त्याच्यापैकी अठरा हजार लोक ज्यांची सेवा दहा वर्षापेक्षा जास्त आहे, त्यांना पण यांनी सांगितलं होतं की आम्ही कायम करतो, त्यांना पण कायम केलेलं नाहीये. त्यांचं मुंबईमध्ये आंदोलन चालू आहे. तुम्ही इथं विराट मोर्चा काढलेला आहे. मालेगाव महानगरपालिकेमध्ये, धुळे महानगरपालिकेमध्ये तिथल्या रोजंदारी कर्मचाऱ्यांची दहा दहा वर्षापेक्षा जास्त सेवा झालेली आहे, त्यांना किमान वेतन सुद्धा मिळत नाहीये. तर हे घडतं कसं काय? आपण भिंतीवर डोकं आपटलं, परंतु सरकारने जर कायदे आपल्या विरोधातच केले तर आपण कायम कसे काय होणार? आपल्या समोर दोनच मार्ग आहेत. मी जे काही लोकांना मी काल परवा एका अग्रीमेंटवर सह्या केल्या, एका कंपनीतल्या कामगारांचा पगारवाढीचा करार केला, त्याच्यामध्ये अठरा कंत्राटी कामगारांना कायम केलं. तीनशे साडेतीनशे कामगार आहेत तिथेच आहेत, त्यांना पगारवाढीचा करार केला. अठरा कंत्राटी कामगारांना कायम करू शकलो कारण ती प्रायव्हेट सेक्टर कंपनी आहे. त्या मालकाला मी म्हटलं की तुला जर कायम करायचं नसेल तर तुझा बिझनेस आम्ही नाही चालवत आहे, आम्ही उत्पादन बंद करून टाकू. म्हणून कायम कामगारांना दहा हजार रुपये पगार वाढ आणि अठरा कंत्राटी कामगारांना कायम करण्याचा निर्णय मालकाने घेतला. इथं कोण आहे निर्णय घ्यायला? इथं कोणीतरी जबाबदारी घेत आहे की तुम्ही किती वेळाला आंदोलन केलं, तुम्ही किती वेळाला पायी गेलात, किती वेळाला विराट मोर्चा काढलात, किती पुढाऱ्यांना तुम्ही भेटलात, किती आमदारांना भेटलात, किती मंत्र्यांना भेटलात, किती मिटिंगा झाल्या.
काय त्याच्यामध्ये एक वेळची बाब म्हणून ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांना कायम करणं शक्य आहे? सर्वोच्च अधिकार, निर्णय घेण्याचे अधिकार कोणाला आहेत? मंत्रिमंडळाला आहे. दोन हजार सालामध्ये नगरपालिकामध्ये काम करणारे रोजंदारी कर्मचारी होते अकरा हजार सातशे. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, छगनराव भुजबळ उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेला आम्ही संप केला, पाच दिवसाचा संप केला, मार्च महिन्यामध्ये संप केला आणि त्यावेळेला अकरा हजार सातशे रोजंदारी कर्मचारी नगरपालिकेमधले कायम झाले. महापालिकेतले बाराशे लोक त्याच वेळेला कायम झालेले. पाच दिवसाचा संप केल्यानंतर त्यांनी चर्चा केली, परंतु सगळ्या नगरपालिका बंद होत्या. खुद्द मुख्यमंत्र्याची नगरपालिका लातूर मार्च महिन्यामध्ये बंद असल्यामुळे पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, लग्न सराई होती, कचऱ्याचे ढीग वाढले. हे सगळं त्यांना ज्या वेळेला खालून आग लागल्यासारखं झालं त्यावेळेला त्यांनी ते निर्णय घेतलेले. हे कोणीही तुमच्यासाठी काम करत नाही. हे जे पक्ष सत्तेमध्ये बसलेले असू देत किंवा विरोधी पक्षातले असू देत, हे कामगार शेतकऱ्यांसाठी काम करत नाही. तुम्ही फक्त मत देणारे मशीन आहात, तुम्हाला तुमची किंमत काहीही नाहीये त्यांच्या लेखी. मत देताना पैसे खर्च करायचे, वाटेल त्या मार्गाचा अवलंब करायचा, त्यांना माहिती आहे. तुम्हाला वीस वर्ष जरी रोजंदारी ठेवलं तरी तेच सत्तेमध्ये निवडून येतात. त्यांना माहिती आहे, पैसा असला, जात, धर्म ह्या सगळ्या गोष्टीच्या आधारे. तुम्ही जेवढे कन्फ्यूज आहात, जेवढे चक्रव्यूहामध्ये सापडल्यासारखे आहात, तसा मी कार्यकर्ता म्हणून सुद्धा ह्या चक्रव्यूहात अटकलेलो आहे. सगळ्यात मोठा प्रश्न कंत्राटी कर्मचाऱ्याचा आहे, रोजंदारी कर्मचाऱ्यांचा आहे. आतापर्यंत पंधरा संप केले, पंधरा संप देशव्यापी संप केले पंधरा. काल पण काढला, काल मोर्चा पाहिला तुम्ही, पाच हजार लोकांचा मोर्चा होता, तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी मोर्चे झाले. मागणी काय? कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करा आणि किमान वेतन तीस हजार रुपये करा. काय सोन्याचे मुकुट मागतो आपण? काय प्रॉपर्टी आपण मागतोय? आम्ही काम करतोय, आठ तास काम करतोय. वर्षानुवर्षे काम केलेल्या माणसाला तुम्ही कायम करण्याची भूमिका घेत नाहीये आणि सगळी कामं आता आउटसोर्सिंग एजन्सीला दिलेली आहेत. पाच दिवसापूर्वी मी पुण्यामध्ये होतो. हे अँब्युलन्स एकशे आठ अँब्युलन्स ड्रायव्हर जे आहेत त्यांची युनियन मागच्या महिन्यामध्ये आपल्याकडे आली. भारत विकास ग्रुप नावाचा ग्रुप आहे. त्या कंपनीचा एच आरचा डायरेक्टर मला सांगत होता, डॉक्टर साहेब आमच्याकडे किती कर्मचारी हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला आमच्याकडे एक लाख कर्मचारी आहे. तो एक कॉन्ट्रॅक्टर आहे, एक लाख कर्मचारी. कोण कोणाला पोचतंय? हे सरकारमध्ये बसलेले लोक.